अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला पितृपक्षामध्ये आपण 2-3 सेवा आहे त्या 15 दिवस सलग करायच्या आहे. साध्या आणि सोपा उपाय आहे, 15 दिवस सलग आपण करायचा आहे. त्याच्याबद्दल मी आज माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य Subscribe करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. सगळ्यात पहिले पितृपक्ष हा 15 दिवसाचा आहे, म्हणजे वर्षभरामध्ये कधीही मृत्यू झाला असेल तर तिथी ही 15 दिवसामध्येच येत असते. जसं देवतांचं कर्म महत्वाचं आहे, जसं देव महत्वाचं आहे, तसं पित्र महत्वाचं आहे. आणि आपले पित्र संतुष्ट असेल तर आपल्याला शुभ आशीर्वाद आपल्याला भेटत असतो. मग पितरांची सेवा खूप जण करत नाही. खूप जणांच्या घरी पितरांचे टाक असतात, खूप जणांच्या घरी पितरांचे फोटो पण नाही. ज्यांचे आई वडील असेल किंवा आजी आजोबा कोणी वारले असेल तर पितरांचे फोटो आपल्या घरी ठेवा. ह्या 15 दिवसामध्ये आपल्याला कोणती सेवा करायची पितरांसाठी की आपले पितृ संतुष्ट होतील, आपल्याला आशीर्वाद देतील. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले एक नंबरची सेवा म्हणजे साधी आणि सोपी, 1 रुपया पण खर्च न लागता रोज दररोज रात्री, म्हणजे आजपासून करायचे म्हणून हा व्हिडिओ आजसाठी आहे. म्हणजे आजपासून रोज रात्री दक्षिण दिशेला, आपल्या घराच्या दक्षिण दिशेला, आपल्या घराची दिशा दक्षिण दिशा जर किचन वाटा येत असेल, बेडरूम येत असेल, हॉल येत असेल, काही येत असेल, आपल्या घराच्या दक्षिण दिशेला आपण एका कोपऱ्यामध्ये एक तांब्या भरून ठेवायचा पाणी. तांब्याचा तांब्या ठेवा, स्टीलचा ठेवा, कोणताही ठेवा, तांब्या भरून ठेवायचा, पाणी भरून ठेवायचं दक्षिण दिशेला रोज आजपासून ते अमावस्यापर्यंत 15 दिवस सलग करायचंय तुम्हाला. ही जी सेवा सांगतोय मी ती साधी आणि सोपी आहे, 1 रुपया पण खर्च लागणार नाही, पण पितरांचे आशीर्वाद तुम्हाला 100% लागेल. कसं आहे, काही सेवा असतात ते आपल्याला माहित नसतात, पण आपण ह्या पद्धतीने सेवा केली तर त्याचं फळ तुम्हाला भेटेल. फळ भेटणं महत्वाचं आहे आपल्याला. तांब्या रोज काय करायचं, रोज रात्री झोपायच्या अगोदर हातपाय तोंड धुवून घ्यायचे. आपल्याला झोपायचं तेव्हा दक्षिण दिशेला एक तांब्याचा तांब्या किंवा स्टीलचा तांब्या, त्याच्यामध्ये पाणी भरून ठेवायचं, त्याच्यावरती एक डिश ठेवायची, एक अगरबत्ती धूप लावायची, अगरबत्ती असेल धूप त्याच्या बाजूला लावा, दर्शन घ्या, आपल्या पितरांचं नाव घ्यायचं आणि आपल्या पितरांना सद्गती लाभण्यासाठी असं म्हणायचं आणि दर्शन घ्यायचं आणि झोपी जायचं.
एवढं केलं म्हणजे झालं का? हे रोज तुम्हाला रोज रात्री 15 दिवस सलग करायचं आहे. याचा अनुभव तुम्हाला अवश्य येईल 15 दिवसांनी, लक्षात ठेवा. हे कशासाठी करतो आपण? पितरांना दक्षिण दिशा महत्वाची आहे. पितरांना आपण पाणी तर्पयामी, आपण पाणी देतोय त्यांना. तुम्ही म्हणणार दादा मग काय गरज आहे पाणी द्यायची? पाणी देणंच महत्वाचं आहे. पित्र जे आहे ते वासाचे भुकेले, पित्र वासाचे भुकेले. आता आमच्या घरी श्राद्ध करत असता, पक्ष करत असता, वासाचे भुकेले ते. जे कोणी आपले पित्र असतील, अतृप्त पित्र असतील, पित्र असेल, ते आपल्या घरी येत असतात. लक्षात ठेवा, ते घर भाड्याचं का असे ना, रेंटवर जरी राहत असेल, त्या घरी पित्र येत असतात. आणि पित्र येण्याचा जो काळ असतो तो रात्री असतो. देव आहे ते रात्री त्यांना पाठवत असतात, तुमच्या घरी जा. खूप जणांना वाटेल हे काहीतरी वेगळं सांगताय, पण नाही आहे ते. ह्या 15 दिवसामध्ये पित्र पृथ्वीवर असतात. आणि मग आपण काय करतो, त्यांना आपण पाणी देतोय. सगळ्यात मोठं पुण्याचं काम आहे ते, पाणी ठेवतोय आपण फक्त. दक्षिण दिशेला पाणी ठेवायचं. पाणी ठेवल्यानंतर ते पाणी दुसऱ्या दिवशी आंघोळ करायची, ते पाणी आंघोळीच्या पाण्यात घ्या. ते पाणी पिलं तरी चालेल, आंघोळीच्या पाण्यामध्ये घ्या. ते पाणी तुळशीला शिंपडा, ते पाणी घरामध्ये शिंपडा, ते पाणी घरामध्ये सगळ्यांनी पिलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. त्याचं खूप महत्व आहे. तीर्थ म्हणून थोडं प्या, किंवा ते पाणी तुळशीला टाका, घरामध्ये टाका, आपल्या घराच्या आजूबाजूला टाका, आंघोळीच्या पाण्यात घ्या, पिण्याच्या पाण्यात घ्या, कुठेही घ्या. हा उपाय तुम्हाला रोज करायचा आहे सलग 15 दिवस. बाकी तर सेवा करायचीच आहे, पण हे साधे साधे उपाय सांगतोय. दुसरा उपाय, हवन करायचं आपल्याला. हवन सलग पितृ पंधरवाड्यामध्ये रोज हवन करायचं. तुम्ही म्हणणार दादा हवनाला मग खूप मोठी सामग्री लागते, असं काहीच नाही हो. हवनाला फक्त मन मोठं लागतं. हवनाला हवन सामग्रीमध्ये तूप तर सगळ्यांच्या घरात आहे. आपल्या ऐपतीप्रमाणे डालडा वापरा, काही वापरा, कापूर वापरा, काही प्रॉब्लेम नाही. हवन कुंड असेल आपल्याकडे तर घ्या, नसेल हवन कुंड तर साध्या याच्यात हवन करायचं. हवनाला समिधा म्हणतात, त्याला काड्या म्हणत नाही, लक्षात ठेवा. समिधा जे आहे त्या समिधा आपल्या आजूबाजूचे वड असेल, वड, पिंपळ, औदुंबर ह्या झाडाच्या खाली खाली पडलेल्या काड्या असतात, ते जमा करून आणायच्या. आणि रोज हवन कुंड पेटवताना पहिले दिवा लावा, दिवा असतो, फुलवात असेल ती लावा, या काड्या ठेवायच्या आणि रोज पितरांचं हवन घ्यायचं. सकाळी जमलं तर सकाळी घ्या, रात्री जमलं तर रात्री घ्या, संध्याकाळी जमलं तर संध्याकाळी घ्या. रोज हवन करायचं, रोज सलग.
रोज हवनामध्ये आपण काय टाकायचं, तूप असेल टाकू शकता, तांदूळ असेल ते टाकू शकता, काळे तीळ टाकू शकता हवनामध्ये. वर पिंपळ औदुंबरच्या काड्या टाकायच्या. आणि कोणकोणती सेवा घ्यायची हवनामध्ये, स्वदा मंत्र आहे, स्वदा स्वदा स्वाहा, स्वदा स्वदा मंत्र आहे. स्वदा मंत्राने स्वदा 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 मंत्राने हवन करायचं. एक माळ हवन ते करा. पितृअष्टक, पितृस्तुती पितरांचं घेऊ शकता. ही पूर्ण पितरांची सेवा घ्यायची. दक्षिण दिशेला तोंड करून ठेवायचं. हे घरातल्या महिलांनी करू शकता, पुरुषांनी करू शकता, सगळे करू शकता. सलग 15 दिवस करायचंय. तुम्ही म्हणणार आमची तिथी त्या दिवशी, मग त्या दिवशीच करतो आम्ही, तसं नाही. आपले पित्र आहे, आपले पित्र असेल, पितरांचे पित्र असेल, हे जे आहे ते संतुष्ट व्हावे. घरामध्ये पितृदोष आपल्याला लागू नये, त्यांचा आशीर्वाद लागावा यासाठी आपण तांब्यामध्ये पाणी भरून ठेवतो, त्या प्रकारे आवाहन करायचं. दुसरी गोष्ट, रोज रोज जमलं तर रोज किंवा तिथीला आपण भात असेल तो गच्चीवर ठेवा. पिंपळाच्या झाडाला आपण दिवा लावा. आणि रोज 15 दिवस पण आपण जेव्हा तांब्या दक्षिण दिशेला भरून ठेवणार, तिथं पण दक्षिण दिशेला एक छोटा दिवा जरी लावला तरी चालतो, काही प्रॉब्लेम नाही. दिवा लावा, धूप लावा, अगरबत्ती लावा तरी चालतो. या 15 दिवसामध्ये स्वदा मंत्राचा जास्त जप करावा. या 15 दिवसामध्ये आपण पितरांचं स्मरण करायचं. या 15 दिवसामध्ये आपल्या पितरांचा घरी फोटो नसेल तर फोटो आणा, फोटोला हार घालायचा, त्या तिथीला हार घातला तरी चालतो. या अशा ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आपण या 15 दिवसामध्ये करायच्या. कारण की पित्र जर संतुष्ट असेल तर आपल्या सगळ्या गोष्टी संतुष्ट असतात. तर्पण कसं करायचं, तर्पण करताना पण आपण पितरांच्या नावाने दक्षिण दिशेला तोंड करून तर्पण करायचं. तर्पण करताना धोतर घालायचं. महिला असेल महिलांनी पण साडी घालावी. महिलांनी पण आपले वडील असेल किंवा माहेरचं पितरांचं असेल, सासरचा महिला पण करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. प्रॉपर्टी घेताना महिला मुलगा आणि मुलगीमध्ये भेदभाव नाही तर करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. ह्या 15 दिवसामध्ये गाई असेल, श्वान असेल, यांना काही खाऊ घाला. ह्या 15 दिवसामध्ये आपलं मन शांत ठेवा. या 15 दिवसामध्ये पितरांची स्तुती जास्त करा. ह्या 15 दिवसामध्ये वाईट कामं कोणते करू नका. थोडं साधं सोप्या गोष्टी करायच्या. हवन आणि पाणी भरून तुम्ही त्यांना जरी ठेवलं, घरामध्ये एक प्रकारची एनर्जी येते, कारण की पित्र आहे ते आपल्या घरी येत असतात. समजा आपण जरी <laughs> मेलो असेल किंवा आपण जरी वापस आलो तर आपण आपल्या घरी जाणार ना, दुसरीकडे जाणार आहे का? तसंच आहे, आपण कुठेही राहत असलो आपण कुठेही राहत असलो तर शेवटी आपण आपल्या घरी जातो बघा, तसे पित्र असतात, ते आपल्या घरी येत असतात आणि त्यांची यायची वेळ आहे ती रात्रीची वेळ आहे. आणि दक्षिण दिशेची वेळ ठेवल्या, त्यांना पाणी भरून ठेवल्यानंतर ते पाणी पिल्यानंतर ते तृप्त होतात. तृप्त झाल्यानंतर ते आशीर्वाद देतात आणि आशीर्वाद दिल्यानंतर आपले जे सगळे मनोकामना आहे ते पूर्ण होत असते. स्वधा मंत्र जास्त जप करावा. पितृ अष्टक, पितृस्तुती, पितृनामावली, पितृंचं सगळं घ्यायचं, धूपदीप लावायचं. पितरांची जी सेवा आहे ती सकाळच्या वेळेस करावी. सकाळी आंघोळ झाली, आपली आंघोळ झाली, 15 दिवसामध्ये काय करायचं, आंघोळ झाली, आंघोळ झाल्यानंतर लगेच धोतर घालायचं, अंडरपॅन्ट बनल घालायची नाही, धोतर घालायचं डायरेक्ट. आणि आसन घ्यायचं नाही. जेव्हा पितरांची सेवा करणार तेव्हा आसन घ्यायचं नाही, बसायचं खाली, पितरांच्या नावाने स्मरण करायचं. स्मरण केल्यानंतर पितृस्तुती म्हणा, पितृअष्टक म्हणा, स्वधा मंत्र म्हणायचा एक 10-15 मिनिटं. आणि मग नंतर तोंड हातपाय धुवायचा, मग देवताची पूजा करायची. महिला असेल, महिलांनी पण काय करायचं, सकाळी आंघोळ झाली आपली, स्नान करायचं, साडी घालायची. 15 दिवसासाठी तुम्ही वेगळी साडी ठेवू शकता. काळी साडी सोडून तुम्ही दुसरी 15 दिवसासाठी सलगसाठी एक वेगळी साडी ठेवू शकता. साडी घालून घ्यायची आणि पितृअष्टक, पितृस्तुती, हवन तेव्हाच करून घ्यायचं सगळं एकदा. सकाळी केलं तर सकाळी, संध्याकाळी केलं तर संध्याकाळी. पितृअष्टक, पितृस्तुती, पितृनामावली, स्वधा मंत्र. स्वधा मंत्राला खूप महत्व आहे. स्वधा स्वधा स्वधा. जमलं तर रोज रात्री 15 दिवस आपण सेवा घेणार आहे लाईव्ह. मागच्या वेळेस पण आपण घेतली होती. हे केल्यानंतर दर्भ वापरायचं, दर्भ छोटा असेल दर्भ वापरायचं. आणि अशा पद्धतीने आपण साधी आणि सोपी सेवा करावी. या सेवेचं खूप फळ आहे. मागच्या वेळेस पण खूप जणांनी केलं होतं, या सेवेचं खूप फळ आहे. त्यावेळेस फक्त आपण हवन ऍडिशनल केलेलं आहे. हवन रोज करा. जवळचे पिंपळाचे, पिंपळ असेल, वड असेल, औदुंबर असेल, त्याच्या काड्या आणायच्या, तूप टाकायचं, हवन करायचं. घरामध्ये एक प्रकारचं चैतन्याचं वातावरण निर्माण होईल. पितृपक्षामध्ये ज्या दिवशी तिथी असेल त्या दिवशी कोणती सेवा करायची तो पण मी व्हिडिओ टाकणार आहे. पितृपक्षामध्ये गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण करायचं ते पण व्हिडिओ टाकणार आहे. किंवा आपल्या मनामध्ये काही प्रश्न असेल ते पण मला अवश्य सांगावं, त्याप्रमाणे मी व्हिडिओ तयार करण्यास, त्या पद्धतीने मी व्हिडिओ तयार करेल. देवता जसं महत्वाचं आहे तसं पित्र महत्वाचं आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.